या अभियानामध्ये सहकार भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री माननीय संजयजी पाचपोर आणि विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांचा एक ग्रुप यांचे मोठे सहकार्य लाभलेले आहे. सासवडमध्ये माननीय संजयजी पाचपोर यांच्या हस्ते निसर्ग निर्मित पत्रावळींचे दिंडी प्रमुखांना वितरण करण्यात आले.
माऊली रामकृष्ण हरी. आज या alandi ते पंढरपूर मार्गावर सासवडमध्ये सर्व दिंड्यांना या ठिकाणी पत्रावळींचं वितरण करण्यात आलेलं आहे. एकूणच निसर्गाचं जे संतुलन आहे ते संतुलन बिघडल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि पर्यावरणाचं रक्षण आणि संरक्षण जर करायचं असेल तर आपल्याला पुन्हा निसर्गाकडेच गेलं पाहिजे आणि ही निसर्गनिर्मित पानाची पत्रावळ वापरली पाहिजे आणि ही अशी निसर्गनिर्मित पानाची पत्रावळ आपण आज सासवडमध्ये सर्व दिंड्यांना वितरित करत आहोत. असेच एका दिंडीचे प्रमुख महाराज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं आपण या विषयातलं मनोगत जे आहे ते मनोगत ऐकूया.
आज मी या ठिकाणी आपल्या या स्टॉलकडे बघितलं आणि खरोखर एक निसर्गाची काय वारी असते ते आम्हाला खरोखर अनुभवायला मिळाली. प्रशांतजी महाराज या ठिकाणी आपल्या सर्व टीमसह या पर्यावरण वारीमध्ये, पर्यावरण बचाव या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सर्व टीमसहित या ठिकाणी खरा संदेश जगाला आपण पोहोचवत आहेत. या ठिकाणी पर्यावरणाच्या वातावरणामधून म्हणजे झाडांच्याच पानापासून आपण कसं पत्रावळी या ठिकाणी महाराजांनी तयार केली, अतिशय आदर्श आणि उत्तम आदर्श घ्यावा असा हा संदेश आपण सर्वांच्या समोर ठेवत आहेत आणि सर्वांनी या पर्या पर्यावरणाकडे लक्ष लावलंच पाहिजे. आज एक वृक्ष एक आपल्या आईसाठी वृक्ष लावलं पाहिजे. आज एक झाडसुद्धा आपल्या बर्थडेच्या ठिक दिवशीसुद्धा आपण लावलं पाहिजे. म्हणजे पर्यावरण पर्यावरण रक्षण केलंच पाहिजे, हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. तद्वत आपण ही जी सेवा करत आहेत ही अतिशय उत्तम आणि मोलाचा संदेश आपण जगताला या ठिकाणी देत आहोत. असो याच वारीमध्ये आपण हा कार्यक्रम प- असाच वारंवार चालू ठेवून माऊली वारकरी भक्तांना जसा आपण संदेश देत आहात, हा संदेश सर्व महाराष्ट्रभर जगतामध्ये सर्वत्र प प्रसार व्हावा या उद्देशानं खूप छान निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आणि प्लास्टिकच्या ताटामध्ये आपण खातो, प्लास्टिकचा वापर करतो. नैसर्गिक पत्रावळीचा जर विचार केला तर प्रत्येकाचं जीवन प्रत्येकाचं जीवन महत्त्वाचं आहे. हे पत्रावळी किमान शेतामध्ये गेली तर विरघळेल, परंतु प्लास्टिकचं द्रोण किंवा पत्रावळी हे विरघळणार नाही आणि ती पर्यावरणाला घातक होईल. म्हणून हा जगाला संदेश आपण देत आहात, त्याबद्दल तुमच्या टीमचं, तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हो wari pandharichi वारी, हो wari pandharichi वारी, हो wari pandharichi वारी, बोलू रामकृष्ण हरी.